नमस्कार friends, स्वागत आहे तुमचं मन्नू की रसोईमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर बघू शकता तुम्ही, दुपारचं जेवण आम्ही करत आहोत. तर माझ्या सासूबाई आहेत, एक ज्या समोर दिसते त्या माझ्या सासूबाई आहेत आणि त्या बाजूला आहेत त्यांच्या, त्या त्यांची बहीण आहेत मोठे. तर जेवण करत आहोत. दुपारी वाजलेले आहेत दीड. तर म्हटलं चला आज बाहेर उन्हाची मजा घेत तर जेवण करायचं. आणि आज मी काय रेसिपी बनवली आहे ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर खूप छान वाटते ना असं टाईम स्पेंड करणं कधी कधी आपल्या फॅमिलीसोबत, फॅमिली मेंबरसोबत दिवसभराचं, म्हणजे काही चर्चा किंवा काही अशा छोट्या मोठ्या जुन्या आठवणी त्या सांगत होत्या. त्यांच्या वेळेसचं असं असं होतं, तसं होतं, हिवाळ्याच्या वेळी काय जास्त भाजीचं निघायचं, आम्ही त्या कसं करायचं वगैरे वगैरे. तर आम्ही ते डिस्कस करत होतो आणि आमची रेसिपी आहे ती आम्ही एन्जॉय केली, जेवण करत होतो छान. तर त्यावरूनच त्या जुन्या आठवणी निघाल्या. त्यांच्या शेतात जाऊन आम्ही तुरीच्या शेंगा किंवा आमचं काय भाजीचं निघतात ते डिस्कस चालू. तर चला आपण त्यातलीच आज एक रेसिपी बनवणार आहोत, ओल्या तुरीच्या दाण्याचे पाण्यातले गोळे, जे विदर्भामध्ये खूप जास्त प्रमाणात त्याला पसंत केल्या जाते. तर चला आज आपण त्याची रेसिपी बघूया. तर मी इथे मिक्सर पॉटमध्ये एक वाटी तुरीचे दाणे घेतलेले आहे ओल्या शेंगाचे. त्यानंतर मी ते थोडं चार ते पाच कळ्या adrk lasunच्या घेतलेल्या आहे आणि त्यानंतर पाच मिरची घेतली आहे हिरवी, तोडून घेतलेली होती बारीक. आणि त्यानंतर मी थोडं चवीनुसार म्हणजे थोडा सांभार टाकलेला आहे, ज्याला आपण कोथिंबीरसुद्धा म्हणता, पण नागपूरला आम्हाला आम्ही जास्तीत जास्त सांभार म्हणतो. तर चला याला आपण छान असं दरदरीत असं बारीक करून घ्यायचं आहे. जर हे वरवंट्यावर वाटलं ना तर आणखीनच मजा येतो, म्हणजे छान येते टेस्ट. तर आमचा वरवंटा थोडा म्हणजे अशा जागी आहे की तिथून मी नाही काढू शकले, तर मी मिक्सरमध्येच बारीक केलेलं आहे. तर हे थोडं असं दरदरीत म्हणजे ठोकळ असं जर ना जाडसरसं असं त्याला बारीक करायचं, एकदम पेस्ट करायचं नाही. तर जर बारीक झालं तर काय होणार की आपला जो म्हणजे आपण गोळे करणार आहोत पाण्यातले गोळे, ते थोडे कडक बनणार. तर या प्रकारे आपल्याला दरदरीत असं जाडसर याचं भरडल्यासारखं पिसायचं आहे, पाणी न टाकता पिसायचं आहे, कारण की जेव्हा आपण त्याचे गोळे बांधणार तर ते जमणार नाही, म्हणजे ढिलं होईल, म्हणून पाणी टाकून पिसायचं नाही. तर त्याच्या बाइंडिंगसाठी मी इथे एक छोटा वाटी भरून काय घेतलं आहे, बेसन पीठ. जर तुम्ही इथं कणिक वापरली तरी चालेल, गव्हाची कणिक वापरली तरी चालेल, पण मी एक वाटी बेसन पीठ वापरलं. त्यानंतर बेसिकचे मसाले टाकायचे आहे. एक चम्मच तिखट टाकलं, अर्धा चम्मच हळद टाकली आहे, एक चम्मच मी धनिया पावडर टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तुम्ही इथे कांदा वगैरे पण टाकू शकता, बारीक चिरलेला कांदा वगैरे पण टाकू शकता, छान टेस्ट येतं, पण मी नाही टाकलेला आहे. आणि याला आता छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि म्हणूनच म्हटलं होतं मी तुम्हाला की इथे पाणी टाकून बारीक करायचं नाही, जर पाणी टाकलं तर हे खूप असं ढिलं होणार, ज्याला आपण आसट वगैरे होणार असं होतं, तसं बाइंड होणार नाही. तर बघू शकता हे छान बाइंड झालेलं आहे. असा डो तयार करायचा आणि याला आपल्या मना म्हणजे असे गोळे तयार करून घ्यायचे आहे, ज्याला आपण लवट म्हणतो. आम्ही विदर्भामध्ये याला लवट म्हणतो. तुम्ही आणखी तुमच्या भाषेमध्ये काय म्हणता तर नक्कीच सांगा. तर अशा प्रकारे आपण इथे पूर्ण याचे गोळे तयार तयार करून घ्यायचे. तर मी गोल असे बनवलेले आहेत. तुम्हाला जर अशा ओव्हल शेपमध्ये लांबसर वगैरे बनवायचे आहे तर तुम्ही बनवू शकता. खूप छान अशी रेसिपी होते आणि हे वर्षभरातून एकदाच खाल्ली जाते, म्हणजेच बनवल्या जाते, कारण ही हिवाळ्यातच शेंगा निघल्या जाते. तर भरपूर याच्यापासून रेसिपी बनल्या जाते. आमटी पण बनते, पा म्हणजे रस्स्याचे गोळे पण बनते किंवा कढीचे गोळे पण बनते आणि कचोरी वगैरे पण बनते. मी आधी कचोरी याची पोस्ट केलेली आहे माझ्या चॅनलवर, तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर बघू शकता या प्रकारे आपले गोळे बनून तयार आहे. तर आता याला लागणारी जी ग्रेव्ही आहे त्याचा आपण रेसिपी बघून घेऊया. तर मी इथे त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये दोन मोठे कांदे घेतलेले आहे आणि दोन tamatar घेतलेले आहे. तर त्याला थोडेसे रफलीच काटलेले आहे, थोडे जाड जाड याच्यामध्ये काटले, कारण आपल्याला ते बारीक करायचे आहे. तर त्याच मिक्सर पॉटमध्ये मी टाकलेला आहे आणि त्यानंतर मी इथे थोडा आणखी सांबार टाकलेला आहे, कारण सांबाराने याची खूप छान चव येते. तर त्यानंतर मी इथे सांबारसुद्धा टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर थोडंसं आपल्याला एक चम्मच इथं जिरे टाकायचं आहे. तर जिरे टाकल्यानंतर आपण इथे थोडा हिंगसुद्धा टाकून घेऊ, कारण की हिंगाने याला अप्रतिम अशी चव येतं. आणि इथे आपण थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण की हे बारीक के म्हणजे होणार नाही, पेस्ट होणार नाही याचा, म्हणून थोडं आपण पाणी टाकलं आणि याला छान असा पेस्ट तयार करून घ्यायचा आहे. आणि हे सगळं टाकल्यानंतर मला आठवलं की मी adrk lasun तर टाकलंच नाही. तर चार ते पाच कळ्या adrk लसूणच्या आणि छोटासा तुकडा अद्रकचा टाकायचा आहे. जर तुमच्याकडे वेगळी पेस्ट असेल तर तुम्ही adrk लसूणची पेस्ट टाकली तरी चालेल. तर बघा या प्रकारे आपल्याला इथे पेस्ट तयार करून घ्यायचं आहे. आणि चला आता आपण याची ग्रेव्हीची तयारी करूया. तर मी गंज ठेवलं आहे, ज्याला आपण पातेलंसुद्धा म्हणतो. नागपुरी भाषा थोडी वेगळी आहे, प्लीज समजून घ्या. तर याला आम्ही गंज म्हणतो. तर त्याला मी गरम ठेव म्हणजे गॅसवर ठेवला आहे, त्यामध्ये तेल टाकलं आहे. तेल टाक गरम झाल्यानंतर जिरं टाकलेलं आहे आणि जो आपण पेस्ट तयार करून घेतलेला होता कांदा tamatar adrk लसूणचा वगैरे, तर तो आपण तेलामध्ये टाकायचा आहे आणि याला छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. त्यातून तेल बाहेर निघेपर्यंत याला छान परतून घ्यायचं आहे. ज्याने आपण इथे क कांदा पण कच्चा वापरलेला आहे, त्याला म्हणजे असं भाजलेला वगैरे नव्हता, म्हणून याला छान शिजवून घ्यायचं आहे तेलामध्ये. खूप छान अशी ही रेसिपी बनते आणि आमच्याकडे तर हे मोस्टली सर्वांना खूप आवडते. माझ्या सासऱ्यांना पण खूप आवडत होती. आता म्हणजे अनलकीली आमच्यासोबत ते नाही आहे आता, तर त्यांना पण ही खूप आवडत होते हे. तर हिवाळ्याला सुरुवात झाली की ते शेतात जाऊन नेहमी तोडून आणायचे आणि म्हणजे एक टाईम तरी बनवायला लावायचे, कधी कढीचे गोळे, कधी पाण्याचे गोळे किंवा कधी आमटी किंवा कधी त्यांना जे आवडते रोज मागायचे. तर चला आपल्या इथं तेल सुटून निघालेलं आहे त्या पेस्टमधून. तर आपला इथे पेस्ट तयार झालेला आहे, म्हणजेच भाजून घेतलेला आहे, छान तेलामध्ये शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर परत आपण इथे बेसिक मसाले टाकणार आहे, जे मी इथे दीड चम्मच तिखट घेतलेला आहे, अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे, एक चम्मच पूर्ण मोठा भरून मी धनिया पावडर घेतलेला आहे आणि गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर त्यालासुद्धा छान तेलामध्ये होऊ द्यायचं आहे. अगदी दोन मिनटं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्यानंतर आपण इथे पाणी सोडायचं आहे आणि पाणी तुम्ही इथे गरम वापरा, मी पण गरमच पाणी वापरलेलं आहे आणि गरम पाणीच वापरलेलं चांगलं राहील. नाहीतर काय होतं, आपण थंड पाणी जर टाकलं तर ते फाटल्यासारखं होतं, ग्रेव्ही ग्रेव्ही फाटल्यासारखी होते, त्याला तर्री छान येत नाही, म्हणून शक्यतो गरम पाणीच टाका. तर बघा लगेचच याला उकळी आलेली आहे आणि उकळी चांगली येऊ द्यायची, अशी खदखद उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतरच आपल्याला हे गोळे टाकायचे आहे. जर तुम्ही उकळी अशी हलकीशी उकळी आल्यावर टाकली तर गोळे फुटण्याची शक्यता असते. तर हे छोटे छोट्या ट्रिक्स असतात आपल्या स्वयंपाकामध्ये, तर त्या आपण फॉलो केला तर आपली नक्कीच रेसिपी जे पण बनवते ते खूप छान बनते आणि खाणाऱ्यांना पण खूप छान म्हणजे मज्जा येते आणि आपल्याला पण छान वाटतं सर्वांनी पोट भरून आनंदाने खाल्लं तर. आणि आता काय केलं आपण, हे सर्व गोळे त्यामध्ये टाकलेले आहे आणि अगदी याला पाच मिनिटापर्यंत आपण हलवायचं नाही, जोपर्यंत छान उकळी येत नाही तोपर्यंत. ते खाली बसलेले आहे पाण्यात, जशी उकळी आली ते वर येतात. तर चला म्हटलं याच्यासोबत भाकरी खूपच छान वाटतं खायला, तशा पोळीसोबत भातासोबत पण खाऊ शकता, पण जर भाकरीसोबत खाल्ला तर याची म्हणजे खाण्याची मजा अप्रतिम येते. तर मी इथे ग ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, तर त्याला आम्ही असं करतो, गरम पाण्याने भिजवून घेते आधी, आणि जसं कणिक भिजवतो आपण तशासारखं न नसते भिजवायचं, अर्धवट भिजवायचं असते हे. तर गरम पाणी टाकूनच बनते, कधी कोणी थंड पाण्याने पण करते, पण मला थंड पाण्याच्या जमत नाही म्हणून मी गरम पाणी घेतलेलं आहे. आणि आता त्याला थोडं थोडं पोर्शन घ्यायचं आहे जेवढं भाकरीसाठी लागतं आपल्याला. तर माझ्याच्याने मोठ्या भाकरी बनत नाही, छोट्या छोट्याच बनवते, तर मी तेवढंच गोळा घेतलेला आहे. आणि याला छान पाणी टाकून मॉलिश करून छान याचं असे भाकरी तयार करायचं आहे. आणि याला थोडं मी खाली पीठ लावलेलं आहे, पीठ म्हणजे हाताने थापलेलं आहे. माझ्या सासूबाईला खूप छान भाकरी येतात, त्या हातावरच्या बनवतात, म्हणजे अशा हातावर दोन्ही हातावर अशा बनवतात पाणी लावून, पण मला तसं जमत नाही. आणि असं बनलं तरी आपली भाकर खाण्याची इच्छा तर पूर्ण होते ना, ती इच्छा राहत नाही किंवा आपण कोणावर अवलंबून राहत नाही. बस जर तुम्हाला पण बनवता येत नसेल तर नक्कीच या प्रकारे तुम्ही ट्राय करा. तर याला वरून थोडं पाणी लावून घेते आहे, कारण पाण्याची भाकर आपल्याला म्हणजे ते बनवता येत नाही, पाण्याचा हात लावून तुटतं माझ्या हाताने, म्हणून मी असे बनवले आहे. आणि पाण्याचा भाग जो आहे तो आपण खाली ला टाकायचा ताव्यावर आणि वरून परत तो त्याला पाणी लावायचं आहे. तर या प्रकारे आपली भाकर बनवून तयार होते. तर आणि हे साईडचे जे आहे ना थोडे फाटलेलं दिसते, तर याला आपण थोडं पाण्याच्या हाताने चिपकवून घ्यायचं. तर खूप छान अशा भाकरी बनलेल्या होत्या, नेहमी मी अशीच बनवते. तर असे भाकरी आणि अलटपलट करून त्याला छान शेकून घ्यायचं आहे. तर बघा हळूहळू याला उकळी आलेली आहे आणि गॅस मी मीडियम ठेवलेली आहे, एकदम स्लो नाही किंवा एकदम हाय पण नाही, तर मीडियम गॅस ठेवलेली आहे. तर हळूहळू त्याला उकळी येत आहे. तर बघा अगदीच थोडं एखाद्या मिनिटाने आपण त्याला पलटून घ्यायचं आहे. जर खालून ते शिजलेली नसणार भाकर तर पलटवताना तुटतं, म्हणून हे शिजली पाहिजे.
आणि याच्या कडा दाबून याला छान शेकून घ्यायचं आहे. जर चुलीवर बनवत असाल तर एक साईडने ताव्यावर शेकली की दुसऱ्या साईड निखाऱ्यावर शेकतो आपण हे. तर चुलीवर वगैरे काही केलं नाही, गॅसवरच केलं आहे. तर बघा या प्रकारे आपली भाकर बनवून तयार आहे. तर कशी वाटली मला खूप अशी खास बनवता येत नाही, पण प्रयत्न केलेला आहे बनवण्याचा. मी अशीच नेहमी भाकर बनवते. कशी वाटली तर नक्कीच सांगा. तर चला इकडे आपले रस्स्यातले गोळेसुद्धा बनवून तयार आहे. तर बघा पूर्ण गोळे तरंगलेले आहे आपल्या रस्स्यामध्ये. तर थोडा मला रस्सा इथे पातळ वाटला म्हणून मी थोडं आणखी त्याला होऊ देते. तर बघा आपण एकदा याला चेक करू शिजलं की नाही. शिजलं म्हणजे असं की ते थोडे हार्ड होतात, तर आपल्याला समजायचं की आपले गोळे शिजलेले आहे. तर खूप छान अशी ही तर्रीवाली आपली रस्सा गोळे बनवून तयार आहे. रस्सा गोळे पण म्हणतो किंवा आम्ही याला पाण्यातले गोळेसुद्धा म्हणतो. तर या प्रकारे आपले रस्सा गोळे बनवून तयार आहे. गॅस बंद करायची आहे आणि वरून सांबार टाकायचा आहे, गार्निशिंग करायचं आहे. आणि मग मी सर्व एका बाऊलमध्ये काढलेलं जेवण म्हणजेच आपलं रस्स्यातले गोळे, भाकरी, सलाद वगैरे जे काही येते आणि बाहेर घेऊन आलेली आहे. सर्वांना जेवण वाढते. तर बघा किती छान असा रंग आलेला आहे आणि किती छान आपले गोळे शिजून झालेले आहे. तर मी प्लेटसुद्धा लावून घेते. तर बघा या प्रकारे. तर माझ्या चॅनलला जर का तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले वाटते तर नक्कीच सांगायला विसरू नका. आणि ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला पण विसरू नका आणि छानसं कमेंट करायलासुद्धा विसरू नका. आणि बेल आयकॉन दाबायला तर बिलकुल विसरू नका, कारण नवीन नवीन जर रेसिपी आली तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि सोबतच मुळा घेतलेला आहे, गाजर नाही सॉरी गाजर नाही, कांदा आहे, मुळा आहे आणि हिरवं मिरची आहे. आणि सोबतच मी लसूणची चटणी केलेली आहे. लसूणची ही सुकी चटणी आहे, मी आधी पोस्ट केलेली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर अशी ही मी प्लेट वाढून घेतलेली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा आणि बनवायलासुद्धा विसरू नका बरं का, कारण की हे सीझन जाण्याच्या आधी हे सर्व डिश बनवून आपण खाल्ल्याच पाहिजे. तर चला अशाच मस्त मस्त रेसिपीसोबत आपण भेटत राहूया मन्नू की रसोईमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खात राहा. तर चला भेटूया नंतरच्या रेसिपीमध्ये.